उशीर एक तास उशीर
चालेल.
प्रसाद द्यायचा झाला.
तिकडे पहा.
डॉक्टर साहेब.
आहे आहे.
इथे येऊन गेले, ते सगळं बघून गेले. तर शंभर विद्यार्थ्यांच्या व्यवस्थेप्रमाणे व्यवस्था
झाला.
प्रमोद काका, पूर्ण कंपाऊंड आहे, म्हणजे एकदम आहे. विद्यार्थ्यांसाठी वेगळं, पाण्यासाठी पाणपोईचं, स्वच्छतागृह वेगळे आहेत सगळे.
बनवलं आहे ते ते लोकांना ध्यान करता यावं वगैरे असं त्याच्या पाठीमागचं उद्देश होतं. मेडिटेशन करता यावं, त्यामुळं ते केलेलं होतं.
नाही, आताही याचं स्वरूप फार न बदलता.
हां, प्रत्येकाच्या घरी त्याची पूजा असते, पूजा मोठा कार्यक्रम असतो. आणि कृष्णप्रभू, दत्तप्रभू, गोविंदप्रभू.
तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
या बुकराज बाबांना घेऊन
श्री गोपीदास ग्रंथालयात आपलं स्वागत.
बाबा या ना, आत या बाबा.
बाबांना बाबांना करायचा प्लॅन आपण दिला होता.
साहेब. हो, ही सकळ लिपीमधली पोथी आहे.
कारण
महानुभाव पंथी यांची लिपी आहे सकळ लिपी म्हणून, म्हणजे ते अक्षरांचा अदल बदल आहे.
हम्म.
की महानुभाव पंथाचं जे तत्वज्ञान आहे ते अत्यंत सखोल आहे सगळ्या धर्मापेक्षा. मग तिला इच्छा झाली की महानुभाव तत्वज्ञानाचा अभ्यास करावा, म्हणून ती मग आता मराठी शिकावं लागेल.
हम्म.
मग ती पुण्याला दोन महिने मराठी शिकली. त्याच्यानंतर मग पंधरा दिवस इथे होती, इथे रेस्ट हाऊसमध्ये होती. एकोणीसशे ऐंशीचा काळ होता, बाबा नुकतेच आले होते.
हम्म.
मग तिने इथे सकळ लिपी शिकून हा ग्रंथ लिहिलेला आहे, the deeds.